नमस्कार, आज आपण शिक्षकांचं निवडणूकविषयी असलेलं online माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. तर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, त्या ठिकाणी फक्त महा election G O V dot in असं एवढं टाईप करा. माझं आलेलं आहे, मी या ठिकाणी टाईप करतो बघा. याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेन. महा इलेक्शन, हे बघा, ही जी आहे महा election dot G O V dot in, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करा. जसं या ठिकाणी माझा बुलढाणा जिल्हा आहे म्हणून बुलढाणा जिल्ह्याला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. या ठिकाणी आपल्या प्रत्येक शाळेला जे परिपत्रक मिळालेलं आहे त्या परिपत्रकामध्ये प्रत्येक शाळेचा कार्यालयाचा संगणक संकेतांक आणि कार्यालयाचे पासवर्ड दिलेला आहे. या ठिकाणी कार्यालयाचे संगणक संकेतांक टाका म्हणजे युजर I D आणि पासवर्ड या ठिकाणी त्यांनी डिफॉल्ट पासवर्ड आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला स्वतःचा एक पासवर्ड तयार करायचा आहे. या ठिकाणी मी युजर आहे युजर नेम म्हणजे तो संगणक संकेतांक टाकतो जे ऑफिसनं आपल्याला दिलेलं आहे, जिल्हा निवडणूक अधिकारी. नंतर कार्यालयाचे पासवर्ड दिलेला आहे तो डिफॉल्ट पासवर्ड टाका, कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. या गोष्टी मी भरून घेतो. नंतर आपलं हे झ काम झाल्यानंतर आपलं स्वतःचं एक न्यू पासवर्ड या ठिकाणी बनवावा लागतो, तो आपण बनवूया. या ठिकाणी मी ही सर्व माहिती भरून घेतो. आता या ठिकाणी आपण लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी आपला स्वतःचा एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे, न्यू युजर नेम टाकायचं आहे, ओल्ड पासवर्ड या ठिकाणी परत टाकायचं आहे, न्यू पासवर्ड बनवायचं आहे, कन्फर्म जो आता जो बनवलेला न्यू नवीन पासवर्ड आहे तोच या ठिकाणी कन्फर्म करायचा आहे आणि चेंज पासवर्डला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सर्व मी या ठिकाणी टा टाकून घेतो. न्यू युजर नेम तुम्ही काही टाकू शकता. मी या ठिकाणी माझ्या गावाचं नाव आणि अंक टाकणार आहे आणि क्लिक करा. आता या ठिकाणी user name and password change successfully झालेलं आहे. तर log in again, log in अगेनला या ठिकाणी क्लिक करा. परत आपल्याला या ठिकाणी आता लॉग इन व्हावं लागेल. जो आपण न्यू पासवर्ड तयार केला त्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी परत एकदा एंट्री मारावं लागेल. मी सेव्ह केलेलं आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी मी कॅप्चा टाकतो आणि लॉग इन होतो.
आणि लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काम करायचं बघा. या ठिकाणी बघा, हे जे तीन रेषा दिसतात तुम्हाला, हे बघा या तीन रेषा दिसतात. या तीन रेषाला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पोलिंग स्टाफ आहे बघा, पोलिंग स्टाफला या ठिकाणी क्लिक करा. नंतर या ठिकाणी स्टाफ एंट्री आणि स्टाफ डिटेल्स आहे, या स्टाफ एंट्रीला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बघा हे दोन शिक्षकाचं मी भरलेलं आहे, करून पाहिलेलं आहे. या ठिकाणी आता काय करायचं आहे, याला आपण डिलीटही करू शकतो किंवा एडिटही करू शकतो लिहिलेलं आपण. या ठिकाणी मला आता पुढील एंट्री घ्यायची असेल, ॲड न्यूला ॲड न्यू रेकॉर्डला क्लिक करा. त्या ठिकाणी सर्व माहिती भरा आणि सेव्ह करा आणि परत ॲड न्यू रेकॉर्डला क्लिक करायचं. एक मी तुम्हाला करून दाखवतो बघा. ॲड न्यू रेकॉर्डला या ठिकाणी मी क्लिक करा. या ठिकाणी मी क्लिक केलं. नंतर या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे. हे जे रेड कलरचं स्टार आहे हे कंपल्सरी आपल्याला भरावंच लागणार आहे. या ठिकाणी मी सिलेक्ट करतो बघा. या ठिकाणी मी श्री निवडतो, श्रीला या ठिकाणी क्लिक करतो. नंतर या ठिकाणी एम्प्लॉईचं पूर्ण नाव टाका, इंग्रजीत पूर्ण नाव लिहा. नंतर या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करा. नंतर या ठिकाणी ॲड्रेस पूर्ण टाका. नंतर क्लास, या ठिकाणी क्लास सिलेक्ट करा. शिक्षक क्लास थ्रीमध्ये येतात, त्याला सिलेक्ट करा. डिझायनेशन या ठिकाणी आपलं पद टाका, विशेष शिक्षक असेल, असिस्टंट टीचर असेल, जे काय असेल. या ठिकाणी सिलेक्ट स्केल सिलेक्ट करा. मी एस थर्टीनमध्ये येतो म्हणून एस थर्टीन या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. या ठिकाणी बेसिक पे टाका, ग्रेड पे टाका. या ठिकाणी आपली शालार्थ I D टाका. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाका. डेट ऑफ बर्थ घ्या, बर्थ डेट घ्या. याला बर्थ डेट सिलेक्ट करताना याला सिलेक्ट करा. जसे बारा दहा एक्क्याऐंशी आहे, या ठिकाणी बारा आपण लिहू शकतो, बारा. नंतर त्यामध्ये डॅश आहे, डॅश घ्या. आणि बाजूला सिलेक्ट करा. या ठिकाणी रिटायरमेंटची तारीख आहे ती टाका आपली, जी काय असेल ती. नंतर या ठिकाणी ऑफिस डिपार्टमेंट टाका. ऑफिस डिपार्टमेंटला या ठिकाणी सिलेक्ट केलं की आपली त्या ठिकाणी शाळा येते ती सिलेक्ट करा. काही मुद्दे या ठिकाणी आपोआप येतात बघा, ते टाकल्यावर आपली शाळा सिलेक्ट केल्यानंतर काही या ठिकाणी आपोआप मुद्दे येतात. या ठिकाणी सर्व आपली माहिती भरा. नंतर या ठिकाणी खाली दिलेलं बघा, टू जनरेट फ्रॉम ट्वेल्व माहिती भरा. इपिक नंबर असेल आपला, रोल नंबर, पार्ट नंबर सर्व या ठिकाणी भरा. या ठिकाणी बँकेचं आपलं पासबुकाचं बँक नंबर टाका, I F C code टाका आणि शेवटचं खाली बघा पोलिंग स्टाफ कॅटेगरी याला सिलेक्ट करा.
यामध्ये सर्व दिलेलं बघा. नन पर्सनल विथ डिसेबिलिटी म्हणजे अपंग आहेत का, pregnant women, emergency service, lactating mothers, suspended retirement within six month and other election duty म्हणजे तुम्ही बी एल आहेत का, आणि से सिरियस इलनेस. या ठिकाणी मी नन हा शब्द निवडतो, ननच निवडावा लागेल आपल्याला. आणि खाली बघा या ठिकाणी सेव्ह आहे, या सेव्हला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी सेव्ह होते. परत आपण दुसरा या ठिकाणी घेऊ शकतो. परत दुसरा आता शिक्षक घेताना परत आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी मी सध्या कॅन्सल करतो तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि या ठिकाणी परत दुसरा परत शिक्षक घ्यायचा असेल, दुसऱ्या शिक्षकाचं नाव टाकायचं असेल, परत ॲड न्यू रेकॉर्डला या ठिकाणी क्लिक करा, त्याची माहिती भरा आणि सेव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.